Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल बॅक्टेरियायुक्त बुरशीजन्य खत, जे पावसाळ्यामध्ये विलासभाऊ घुमरे, ब्राह्मणवाडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांनी जवळजवळ 4 ते 5 एकरासाठी वापरलं होतं पावसाळ्यात. आणि आता परत 2 एकर गहू आणि 3 एकर उन्हाळी कांद्यासाठी, कांदे टिकण्यासाठी हे बेसल डोस ऑर्डर केलेली होती. जवळजवळ त्यांची ऑर्डर 8 दिवसापासून होते. आणि तुम्हाला रिपोर्ट कसे वाटले भाऊ? जे पाऊस
टमाट्याचे रिपोर्ट आम्हाला टमाट्याला टाकलं आम्ही, टमाट्याचे रिपोर्ट फुल भारी आले.
हां हां
टमाट्याची साईज राहिली, वजनला एक नंबर मार्केटमध्ये विकलं आणि टमाट्याची जी चकाकी होती ती चकाकी एक नंबर राहिली.
आणि तुमच्या गावामध्ये आपण भरपूर लोकांना खतं दिले. ज्या रानामध्ये मक्का येत नव्हता जगदीश भाऊ घुमरेचा, त्यांचा मक्का कसं काय वाटलं तुम्हाला?
हां, त्याला त्या रानामध्ये एकरी त्यांनी जवळजवळ 60, 1.25 एकर रान असेल तरी 60 क्विंटल मका निघाली त्याच्यात.
म्हणजे ज्या त्या रानात पहिले असा मका येत होता का?
मका कधी येत नव्हता आणि त्याच्यात काही मग गवत सोडून दुसरा काही उतरत सुद्धा नव्हता.
तर एकदम चिकट जमीन आहे ब्राह्मणवाडे या साईडला आणि त्यांना आपण चांगले पिकं आणून दिले. जमिनीतील क्षार कमी झाले, जमीन डीप सॉईल जमीन आहे या साईडची, खारट पाणी. तर बघू शकताय आता विलास भाऊ यांना 5 एकरासाठी खत दिलेलं आहे आणि जवळजवळ आत्ता रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत आणि कंपनीला जवळजवळ चांगले रिपोर्ट आल्यामुळं जो प्रतिसाद मिळतोय शेतकरी बांधवांचा आणि रासायनिक खताचा अतिवापर आणि महागडी गोणी जवळजवळ 1700-1800 रुपयाची वापरायला परवडत नाही आहे. हे 4500 रुपयामध्ये जवळजवळ खत डबल पडतं आहे, म्हणजे 3 गोण्याच्या किमतीत 6 गोण्या पडत आहे. तर जसं आमचं 25 किलोमीटरच्या अंडरमध्ये आम्ही 4500 रुपयाला घरपोच देतो आहे आणि त्याच्यानंतर 50 किलोमीटरच्या पुढं आम्ही शेतकरी बांधवांना 300 रुपये चार्जेस लावतो आहे, जे की आम्हाला ट्रान्सपोर्टेशनसाठी लागतं.
300 किलो
तर 4800 रुपयाला डोस जातो आहे. तर बघू शकताय आज विलास भाऊन त्यांचा माल 9:30 वाजता पोहोच झालेला आहे आणि अजूनही भरपूर शेतकरी बांधवांच्या ऑर्डर येत आहे. प्रतिसाद चांगला मिळाला आहे कंपनीला, कारण की चांगला रिपोर्ट आला तर शेतकरी पुन्हा घेणार, चांगला रिपोर्ट आला नसता तर पुन्हा ऑर्डर आली नसती. तर तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकता तुमच्या गावामध्ये शेतकरी जे आता भरपूर लोकांनी खतं घेतले आपले, तर ते कशामुळे घेतले?
ते त्यांना रिझल्ट आला म्हणूनच घेतले ना. रिझल्ट आला, त्यांची मालाची क्वालिटी राहिली.
बरोबर आहे की नाही? हां.
आणि उन्हाळ कांद्याला जे तुमचे ज्या लोकांनी आम्ही पाहिल्यानंतर जे उन्हाळ कांदा जो साठवणीत झाला तर दिपोळी पर्यंत तो कांदा टिकला.
हां,
त्याची म्हणजे साठवण क्षमता त्याच्यात खूप वाढली. आणि
म्हणजे गेल्या वर्षी त्यांचे कांदे कधी तसे येत नव्हते तसे कांदे आपण काढून दिले, जसं की इथं चोंडी.
हा कांदे काढून दिले आणि कांद्याची साईज पण झाली.
हां, तर आता चोंडीमध्ये जसं की पानगावाने डायरेक्टर म्हणता त्यांना चांगले कांदे काढून दिले, गीते साहेब आहेत ते आपले, त्यांना कांदे चांगले काढून दिले बरं का, नितीन गीते.
हा हा, त्यांची साईज. नितीन गीते.
तर बरेच शेतकरी बांधवांना आपण ब्राह्मणवाडे झाले, तुमचं सांगवी सोमठाणा झालं, त्याच्यानंतर सारोळथडी झालं, तर या जमिनी बागायत जमीन आल्या, जमीन या साईडची गंगथडी एरिया असल्या कारणाने डीप सॉईल जमीन आली.
त्या जमिनीमधील रासायनिक खत जास्त प्रमाणात काम करत नाही. त्याच्यामुळे बायोलॉजिकल खत हे काय करतं, जमिनीतील बुरशी कमी करून, जमिनीत क्षार कमी करून, जमीन चिकटपणा कमी करतं. त्याच्यामुळं रासायनिक खताला हे अपटेक करतं, वाढवतं आणि इतर अन्नद्रव्य जमिनीत जे कमी झालेले ते पुरवठा करतं. म्हणून जमिनीमध्ये जे क्षाराचं प्रमाण आहे याच्यामुळं रासायनिक खत खाऊन जातं, रासायनिक खत परिपूर्ण लागू होत नाही. तर हे खत काय करतं, त्याला परिपूर्ण लागू करण्यासाठी पण कार्य करतं. आणि प्रथम नंतर दुय्यम अन्नद्रव्य असतं. प्रथम म्हणजे जसं की आपण NPK हे प्रथम असतं आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे दुय्यम असतं. पण याच्यासाठी NPK उचलण्यासाठी बुरशीजन्य बॅक्टेरियाची गरज असते. तर हे बॅक्टेरियायुक्त खत येतं, जसं मायक्रोरायझा येतं, जसं की तुमचं rhizobium, azotobacter, PSB, KMB, जे की NPK जमिनीत पडलेलं आहे पण ते उचलीत नाही, ते उचलण्यासाठी पण कार्य करतं. म्हणून तुम्हाला रिपोर्ट चांगले येतात या खताचे. तर जमिनीमध्ये काय झालेलं आहे, दिवसेंदिवस रासायनिक खताचं प्रमाण वाढल्यामुळं ते पण परिपूर्ण लागू होत नाही, ते टाकल्यानंतर वाहायला जात आहे. तर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा की जे शेतकरी बांधवांना आम्ही चांगले रिपोर्ट काढून दिलेले. धन्यवाद शेतकरी बंधू.
हो.